आहे बघ, हे बघ, इथं पाणी आहे बघ.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आजचा ब्लॉग लय स्पेशल होणार आहे. आणि ते का आता आजच्या ब्लॉग मध्ये मी तुम्हाला बोर घेताना पानाडी पाणी कसं बघतो त्याचा तीन प्रकार दाखवणार तर आहेच, त्याच्याबरोबर आपला ब्लॉग आहे म्हणल्यावर त्याच्यात गावरान तडका तर असणारच आहे. मग ओम नमः शिवाय बोलू आणि आजचा ब्लॉग सुरू करू.
आता त्याच्या पोरीच्या इथं गाडी आहे.
आणि आता तुम्ही माणसाला काका हे काय करते ते, तर बोरचं पाणी बघायच्या आधी एक पूजा मांडायला लागते. मग काका आता ही पूजा मांडते ती. काकाला म्हणलं तुमचा व्हिडिओ काढून मी युट्यूबला टाकणार आहे असं म्हणून मी काका कोण आपलं चॅनल सबस्क्राईब पण करून घेतला. बघा काका पण आपल्याला सबस्क्राईब करतात, तुम्ही पण करा की. आणि ह्या सगळ्या टाइमपास मध्ये नारळ सोलायचं तर राहूनच गेलं र. आणि तवर बोरची पण गाडी आली आणि आता मायामुळे टाइमपास झालता म्हणल्यावर मला त्याची शिक्षा पण भेटली. आणि ती काय तर नारळ सोलायची. मग वेळ न घालवता दोन नारळ सोलून घेतलं आणि ह्या दोन नारळांच्या नजरेखाली पूजेचं काम सुरू केलं. आणि आता पूजा झाली म्हणल्यावर दक्षिणा तर ठेवायलाच लागतीत. मग चुलत्यानी दक्षिणा ठेवली आणि काकांनी लगेच पाणी बघायला सुरुवात केली. आणि ते काय नाही तर तव्यानी नारळानी. आणि ती कशी तर ती अशी, हे काका नारळ घेऊन फिरणार आणि जिथं जमिनीच्या खोलात पाणी असन तिथं गेलं की दुसरीकडचे काका गोल गोल फिरणार.
आला कोण त्याला आणते जा जा खाली. आहे बघ, हे बघ, इथं पाणी आहे बघ. बघ आता तुझ्या पद्धतीने चल.
आणि आता तव्यानी तर पाणी बघून झालं आणि आता काका पाणी बघणार ते मग काठ्यांनी, जिथं पाणी असन तिथं गेलं की काठे आतमत वळती. काठीनी पण पाणी बघून झालं. आता शेवटची स्टेप ती मग नारळांनी, जिथं पाणी असेल तिथं गेलं की हे नारळ आतमत उभा होतो. अशारित्या काकांनी पाण्याचं पॉइंट बघून दिलं आणि आता पाण्याचं पॉइंट कळलंय म्हणल्यावर मशनीवाल्याला दम निघन होय. मग बोरच्या मशनीवाल्याने लगेच मशीन आणली आणि पॉइंटच्या ठिकाणी ती सेट पण केली. आणि मग अर्धा एक तास परत पूजा झाली आणि तवा कुठं बोर घ्यायला सुरुवात झाली. आणि आता डोळ्याला ओढ लागली होती ती मग आता जमिनीच्या आतून निघणाऱ्या पाण्याला बघायची. शेवटी आजचा संघर्ष संपला आणि जमिनीच्या आतून पाणी बाहेर आलंच. आणि ह्या पाण्याला बघून आतून इतका आनंद झाला की तोंडाने सांगू शकत नाही. आणि ते का आता एवढ्या भर उन्हात पाणी लागणं मग काही चेष्टा नाही. ह्या भर उन्हाळ्यामुळे इथं आमच्या बाकी बोरचं पाणी गेलंय, त्याच्या उलट इथल्या बोरला पाणी लागलंय. ही मग लईच आनंदाची गोष्ट झाली. आणि आनंदाचा क्षण अनुभवासाठी मीच नाही तर आमचा अख्खं घरच बसलो होतं. आणि ते कुठं तर ते इथं. आणि मग बारक्याच्या टाकल्यावरती हात फिरून मी माझा आनंद जाहीर करतो आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी पटला असेल तर सबस्क्राईब करा आणि जाताना कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी म्हणा की राव.